Makrand Mane दिग्दर्शित आणि रिंकू राजगुरूचा अभिनय असलेल्या Kaagar या चित्रपटाची सध्या चर्चा सुरू आहे. 2016 सालच्या Sairat मध्ये दिसणारी रिंकू आणि सध्या दिसणारी रिंकू यामध्ये खरं तर बराच फरक पडला आहे. Kaagar च्या प्रमोशनच्या निमित्तानं रिंकूनं सध्याच्या तिच्या या बदललेल्या लुकबद्दलची काही सिक्रेट्स सिनेस्थेशियाच्या प्रतिनिधीबरोबर शेअर केली.
आज अशी बदललेली एक कॉन्फिडंट मुलगी मला दिसतीये आणि तो तेव्हाचा कॉन्फिडन्स अजूनही तुझ्यामध्ये आहे, पण आज तुझा लुक तू खूप ग्रूम केलेला आहेस in a very positive way.
Thank you.
<laughs> कसं केलंस हे तू?
माहिती नाही, पण हळू-हळू बदल झाले. एकतर वजन कमी केलं, वाचन वाढवलं, लोकांना बघायला लागले, इंटरव्ह्यूज ऐकत होते आणि मार्गदर्शन खूप होतं आणि त्यात बदल झालेले आता मलाही नाही कळालं ते.
वॉव! अण्णांचं होतं का मार्गदर्शन?
सगळ्यांचंच, आई-बाबा होते.
सगळ्यांचंच.
काही ना काही दिवसानंतर मकरंद सर आले, त्यांच्याबरोबर 1 वर्ष गेलं.
नाही, याच्यात एक चांगली क्वालिटी अशी रिंकूमध्ये की जी मी खूप अभावाने आत्ता बघतो, मी सातत्याने सगळ्यांना बोलतो की सीन करताना रिॲक्ट होण्याची घाई नका करा, पहिल्यांदा ऐका.
हं.
सगळ्यात चांगली गोष्ट तिची ती आहे की ती ऐकते पहिल्यांदा काय म्हणतायत समोरचं. ती रिॲक्ट नाही होत लगेच त्याच्यावरती.
हं.
मला हे लाईन दिलं चार, मला रिॲक्ट व्हायचं नाही, मला ऐकायचं
<chuckles>
वॉव!
आणि मग त्याच्यानंतर ती काम करते. ती सगळ्यात चांगली गोष्ट आणि सगळ्यात स्ट्रॉंग पॉईंट तुझा तो आहे हिचा, रिंकूचा त्या बाबतीतला.
हं. क्या बात है! पण मग तुझ्यावरती जेव्हा तू स्वतःवरती स्पेशली जेव्हा तू वर्कआउट करायला लागली किंवा स्वतःच्या डाएटकडे लक्ष द्यायला लागली, तेव्हा तुला कुठल्या गोष्टी तू मे बी आज खूप यंग मुली तुला ऐकतायत आणि तुला खूप यंग मुली पाहतायत तुझं ट्रान्सफॉर्मेशन. तू तुझा थोडक्यात प्रवास सांग ना.
काही नाही, मग डायट पण केलं आणि व्यायाम भरपूर केला आणि त्यांनी बारीक होतं छान मस्त खाऊन पिऊन भरपूर व्यायाम करा, बाकी काही करा.
<laughs> कुठल्याही प्रकारचे डाएट्स करायची गरज नाही, फक्त डाएट नीट करायची गरज आहे.
<laughs>
वेळेवरती खा, वेळेवरती झोप घ्या, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि
हो.
क्या बात!
त्या करायच्या.